अरे निखिल, हॉटेलला वगैरे जेवायला जातो, आम्हाला पण ने केव्हा तरी.
बाबा, टेन्शन कशाला घेतोस? चल, आज तुला मी नेतो.
अरे, मागच्या वेळी तुम्ही इथे नॉनव्हेज खाल्ला होता ना?
सतीश, त्यावेळी तुला श्रावण स्पेशल थाळी खायला घालतो. सर, आपली मागच्या वेळची आखाडा स्पेशल थाळी आहे ना, एक नंबर होती. श्रावणसाठी काय स्पेशल आहे की नाही?
तर आता आपण स्पेशल श्रावण थाळी चालू करूया.
मग सर, त्यामध्ये काय काय स्पेशल आहे?
आता आपल्याकडे कटाची आमटी आहे, वरण आहे, व्हेज कुर्मा आहे, टोमॅटो सूप आहे, भरलं वांग आहे, कोथिंबीर वडी आहे, स्वीटमध्ये गाजर हलवा आहे, शेंगदाणा आणि गूळ आहे, साजूक तुपामध्ये मोदक आहे आणि सगळ्यात स्पेशल आपला व्हेज पांढरा रस्सा.
सर, कशी वाटली श्रावण स्पेशल थाळी आजची?
सुंदर होती थाळी. आजचा अनुभव अप्रतिम होता.
तर आमच्यासारखा हा अनुभव घेण्यासाठी कुठे यायचं माहिती आहे ना? दरकार हॉटेलला.